राज्यामधील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं यंदा पालखी सोहळ्यानिमित्त गजर विठुरायाचा जागर आरोग्याचा हा उपक्रम राबवला जातोय. वारीच्या माध्यमातून आणि पुढारी न्यूजच्या साथीनं आरोग्य योजना घराघरात पोहोचवली जाते. आरोग्य विभागाचा हा उपक्रम काय आहे पाहूयात.
रामकृष्ण हरी. नमस्कार, मी सायली पाटील. सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनातर्फे तुम्हा सर्वांचे आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या कार्यक्रमात सहर्ष स्वागत करते. मंडळी, जसा जसा हा प्रवास पुढे सरतोय, जसे हे दिवस सरतायत, या सर्व भक्तांचा त्या विठू माऊलीच्या चरणाचीच आस होती. आज नववा दिवस वारीचा आपण फलटणमध्ये आहोत. तर बघूया या वारकऱ्यांची थोडी हितगुज करूया आणि आजचा कार्यक्रम सुरू करूया.
संपदा सोहळा नावडे मनाला, करीते कळा पंढरीचा, गावे पंढरीची आवडे मनाला.
कुठून आले तुम्ही?
पंढरपूर.
पंढरपूरवरूनच आलात तुम्ही?
हा, परत आळंदीला गेलो, आळंदीवरून चालत आलो.
बर, तुमचं नाव काय?
विद्याधर श्रीमंत कदम, दादा कदम.
तुम्हाला काही डायबिटीज किंवा बीपीची गोळी असं काही आहे?
काय सुद्धा नाही.
इथे कुणालाच नाहीये?
नाही. तुका म्हणे वृद्ध होती तरणी रे, म्हातारी माणसं तरणी होती तिथं आली की भरपूर आनंद घेतात.
बरोबर, अगदी बरोबर. बरोबर.
हा
मग मी तुम्हाला आरोग्याविषयी काही प्रश्न विचारते, तुमच्याबरोबर एक खेळ खेळते आणि तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर आमच्याकडून तुम्हाला एक छोटीशी भेटवस्तू.
हो,
उच्च रक्तदाब टाळण्यासाठी काय आवश्यक आहे? एक, जास्त मीठ खाणं. दोन, दररोज चालणं किंवा तीन, झोप कमी घेणं.
रोज चालणं.
बरोबर. उच्च रक्तदाबामुळे कोणता धोका असतो? एक, खोकला. दोन, हृदयविकाराचा झटका किंवा तीन, ताप.
हृदयविकारासाठी.
उच्च रक्तदाब असलेल्या कोणती सवय टाळावी? एक, फळं खाणं. दोन, तंबाखू किंवा सिगरेट खाणं किंवा तिसरं, चालणं.
तंबाखू.
तुमच्यासारखे असेच प्रेरणा देणारी माणसं वारीत सतत येवो आणि आमच्यासारखे तरुण लवकरच वारीत समाविष्ट हो असं माझी इच्छा. रामकृष्ण हरी.
विठ्ठल विठ्ठल.
तुम्हाला मी काही प्रश्न विचारले तर तुम्ही उत्तर द्याल का? तुम्ही देताय होय? बरं, जर तुम्ही बरोबर उत्तर दिली तर मी तुम्हाला एक छोटं बक्षीस देईन. मच्छर टाळण्यासाठी काय करावं? एक, उघड्यावर पाणी ठेवावं. दोन, झोपताना मच्छरदाणी वापरावी किंवा तीन, दररोज फक्त फवारणी करावी.
हाय का नाही, दररोज फवारणी करावी.
उत्तर चुकलेलं आहे माऊली, आपण झोपताना मच्छरदाणी वापरावी. मी तुम्हाला पुढचा प्रश्न विचारते. तोंडाचा कर्करोग कशामुळे होतो? एक, फळं खाल्ल्यामुळे. दोन, तंबाखू खाल्ल्यामुळे किंवा तीन, थंड पाणी पिल्यामुळे. अगदी बरोबर आहे, माऊली जिंकलेले आहेत. आपण त्यांना आमच्याकडनं एक छोटी भेटवस्तू देतोय. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
Vitthal Vitthal.
Ramakrishna Hari. काय नाव आहे तुझं बाळा? तिकडे बघशील, काय नाव आहे? तू खूप गोड दिसतेय. कुठून आली आहेस? तिथून. तू चालतीयस? तुला कोणी तयार केलास? मम्मीने तयार केलं. तुला आवडतात विठू माऊली? आणि तू पहिल्यांदा आली आहेस? माझं कॅमेऱ्याकडे बघून म्हण रामकृष्ण हरी. असं बघ, हात हे करा असं, रामकृष्ण हरी.
विठ्ठल विठ्ठल.
या सगळ्या वारकऱ्यांना त्याची सवय असते, पण आपल्यासारख्या तरुण पिढीला काही शारीरिक व्यायाम वगैरेची गरज आहे का, की आपला आहार, आरोग्य याची?
ऍक्च्युली कसं आहे, आताची पिढी बघायला गेली तर फक्त मोबाईलमध्ये गुंतलेली आहे. तर थोडं आपल्याला माइंडसेट आपला चेंज करण्यासाठी किंवा त्या मोबाईलच्या पलीकडे सुद्धा एक दुनिया आहे, ती तर अनुभवायची असेल तर ते एक भक्तिमय वातावरण इथे आपल्याला पाहायला मिळतं.
अगदी बरोबर. तुम्ही चालत असताना शासनाने जे काही मेडिकल सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे, की काय केलं पाहिजे की जे आहे ते योग्य आहे?
त्याचा लाभ वारकरी घेतातच आहेत, तर असंच पुढे पण म्हणजे चालू राहावं.
मी आता तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे आणि तुम्ही जर त्याची उत्तरं बरोबर दिली तर तुम्हाला एक छोटी भेटवस्तू. उच्च रक्तदाबामुळे कोणता धोका असतो? एक खोकला, दोन हृदयविकाराचा झटका किंवा तीन ताप.
हृदयविकाराचा झटका,
अगदी बरोबर आहे. उच्च रक्तदाब असल्याने कोणती सवय टाळावी? एक फळं खाणं, दोन तंबाखू, सिगरेट किंवा तीन चालणं.
तंबाखू किंवा सिगरेट.
अगदी बरोबर आहे. जे तंबाखू खातात त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल, की तरुण पिढीने हे का टाळावं?
असं जर या वारकऱ्यांसारखं तुम्हाला उतार वयात देखील वारी करायची असेल तर तंबाखू आणि चुना वगैरे जे काही आहे ते टाळावं.
म्हणजे नक्कीच आपलं आरोग्य जर बळकट असेल तर मग पंढरीचा विठुराया बोलवतो.
वारी हो हो.
अशा प्रकारे तुम्ही जिंकलेला आहात आणि तुम्हाला आमच्याकडून ही भेटवस्तू.
Thank you.
Thank you so much. Ramakrishna Hari.
Ram.
Vitthala.